ग्रामपंचायतीला मी निवडून दिलं, तुम्ही लोकांनी, बरोबर ना? अजित पवार मी आमदार केलं. अजित पवारनी राज्याचा केंद्र निधी आणून तुमच्या गावात करायचा. नियमाने तो डायरेक्ट तुम्हाला देता येत नाही, तो ग्रामपंचायतीला द्यावा लागतो. तुम्ही दिले. व्हिडिओला व्हिडिओ कुठे? व्हिडिओला काही त्याचं नाव नाही, पत्ता नाही, फोन नंबर नाही, तक्रार केली. 4 दिवसात तुम्ही जाऊन चला सर.
प्रास्ताविक करतील.
नमस्कार सर्वांना. माननीय अध्यक्ष, आदरणीय शिक्षक वर्ग, पालक आणि सर्व आमच्या प्रिय विद्यार्थिनींना, विद्यार्थ्यांना, आजचा दिवस आपल्याला खूप अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अजितदादा आपले सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले आणि त्या संकल्पनेतून भारत तावरे यांनी एक सामाजिक उपक्रम घ्यायचा या निमित्ताने 251 सायकलाच्या वाटपाचा प्रोग्राम आपल्याला आखला. तर ही संकल्पना डोक्यात आली की आम्ही येत होतो मुंबईवरून आणि आम्ही बघितलं की बऱ्याचशा मुली शाळेत जाताना बेसिकली चालत जातात आणि हा जो प्रवास आहे त्यांना भर उन्हाचा करावा लागतो. त्या संकल्पनेतून विचार केला की आपण जर मुलींना ही मदत केली तर सगळ्यांना या सामाजिक उपक्रमाचा आनंद, व्यवस्थित आनंद घेता येईल आणि त्यामुळे मुलींनाही मदत होईल आणि या कल्पनेतून आपण हा कार्यक्रम सादरला. तर दादांबद्दल बोलायचं झालं तर एक त्यांच्या सामाजिक कार्यक्रमाची एक पावती मी देऊ इच्छितो. सामाजिक कार्यक्रम हे दादांनी आजपर्यंत भरपूर हे केले आहेत. तर त्यामध्ये काही कार्यक्रमाची मी जर तुम्हाला द्यायचं म्हणालो तर प्रादेशिक विकास, ग्रामीण भागातील माणसांची जीवनमान सुधारण्याची आणि पायाभूत सुविधांवर प्रकल्प जर त्यांनी भर दिला, पाणी पुरवठा, महाराष्ट्रात शेती व ग्रामीण उपजीविकेतील पाण्याचं महत्त्व लक्षात घेऊन अजितदादा यांनी पाणी व्यवस्थापन प्रकल्पामध्ये त्यांनी बराचसा सहभाग घेतला. सिंचन आणि पाणीपुरवठा प्रणाली, पायाभूत सुविधा विकास आणि मुलींसाठी बरीचशी कामं केली त्यांनी. मुलांच्या शिक्षणावर, मुलांच्या आरोग्यावर त्यांनी बरीचशी कामं केली. महिलांसाठी त्यांचं खास योगदान आहे. त्यांनी आपण बघितलं की बऱ्याचशा योजना राबवल्या. गरीब मुलांसाठी शिक्षणाची ज्या योजना केल्या त्या सामाजिक उपक्रम त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी पण बरेचसे असतात, जसे की वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना वाटप जे सायकलीचे, रोजगार मेळावे इत्यादी.
काही दोन शब्द मी आमच्या वडिलांबद्दल पण बोलू इच्छितो. आमचे वडील भारत तावरे आमच्या दोन्ही भावांसाठी आधारस्तंभ आहेत आणि त्यांचा आमच्या जीवनावरती विशेष प्रभाव आहे, कारण शून्यातून जे त्यांनी उभं केलं आणि जे काही आता सगळे लोक बघतात, शेतकरी कुटुंबाचा माणूस एवढं वर येऊन मेहनतीने सगळं विश्व उभं करू शकतो. त्यामुळे एक आधारस्थान म्हणा किंवा प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणा, त्यांचा खूप अभिमान वाटतो. आणि सामाजिक कार्यक्रमांमध्ये 1996पासून ते बऱ्याच लोकांना मदत करत आहेत आणि तोच वारसा आता आम्ही पुढे चालू ठेवू, मी आणि माझा भाऊ सोहन. आणि नक्की आम्ही या जे आता जसे उपक्रम आज राबवले आहेत असे भविष्यातही करू. मुंबईत आम्ही करतच असतो, पण गावात आपल्या ह्याच्या आधी कार्यक्रम केले, पण एक असा कार्यक्रम करावा असं खूप दिवसापासून इच्छा होती आणि त्या इच्छेला दादांनी मान्यता दिली, दादा आले, याबद्दल आम्ही खूप ऋणी आहोत. आणि जे आपण सायकल वाटप आज करतो आहे, तर सायकल वाटप म्हणजे एक मी एक असा संदर्भ देईल की सायकल वाटप म्हणजे नुसतं मुलींना सायकल दिली तर त्यांना शाळेत पोचणं म्हणजे लवकर पोचणं शक्य होईलच, पण त्यांच्या वेळेची बचत होईल आणि त्यांचा एक आत्मविश्वास वाढेल. बेसिकली शिक्षण हे खरंच सामर्थ्य आहे आणि शिक्षणामुळेच मुली स्वतःच्या पायावर उभं राहू शकतील. आणि एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर आमचा कारखाना जो मुंबईला आहे त्याच्यामध्ये सुद्धा जास्त करून महिला आम्ही कार्यरत करतो आणि गेले 30 वर्ष आम्ही या उद्योगामध्ये आहोत. गेले 10 वर्ष आपण जे महिलांना महिला सशक्तीकरण हे जे आम्ही जे आमच्या कारखान्यामध्ये उद्योगधंद्यामध्ये आम्ही जे राबवलं आहे त्याच्यामध्ये आम्हाला खूप चांगले एक्सिलंट रिझल्ट मिळाले आहेत. कारण विशेषतः मुली किंवा ज्या लेडीज वर्ग हे स्वतः खूप प्रामाणिकपणे कामं करतात कम्पेअर्ड टू मुलं, हे तर सगळ्यांनी मान्य करावं. त्यामुळे आम्हाला नक्की फ्युचरमध्ये आम्ही या पर्टिक्युलर महिला सशक्तीकरणावरती फोकस करू आणि पुढे आमच्याकडनं ज्या ज्या पद्धतीने मदत होईल ती आम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करू. तर शेवटी मी पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रोहनजी. सविस्तर आढावा आपल्या प्रास्ताविकामध्ये रोहनजींनी घेतलेला आहे. यानंतर सन्मान होणार आहे. मी भारत बापू तावरे यांना विनंती करणार आहे की आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी ज्यांच्या शुभ हस्ते आपण सायकलींचं वितरण करणार आहात, आदरणीय दादांचा सन्मान होणार आहे.
या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं स्वागत सन्मान आपण करतो आहोत. भारत बापू तावरे यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम संपन्न होतोय आणि खास औचित्य देखील तेच आहे की आदरणीय दादांची या राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी सहाव्यांदा निवड झाली आणि याचंच निमित्त साधून हा आजचा विधायक उदात्त कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. भारत बापू तावरे यांच्या शुभ हस्ते आदरणीय अजितदादा पवार यांचा सन्मान होतो. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय दादांना या ठिकाणी शुभेच्छा देऊया, त्यांचं कौतुक करूया. येणारी कारकीर्द आणि या राज्याचं नेतृत्व या ठिकाणी आदरणीय दादा करतात, तर आपले आदरणीय आमदार म्हणून आपण त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत आणि हे पाठबळ आपण त्यांना देत आहोत. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष फलटण कोरेगावचे आदरणीय आमदार सचिनजी पाटील यांचे स्वागत दादासाहेब तावरे करतात. या ठिकाणी आदरणीय आमदार सचिनजी पाटील यांचं स्वागत सन्मान होतो.
डाम
दादासाहेब तावरे हे स्वागत करतील.
झूम कर, झूम कर, झूम कर.
आमदार साहेब, येस.
बस बस.
त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या वतीने
यशाचा बघ
श्री नन्ना तावरे सरपंच ग्रामपंचायतीच्या वतीने आदरणीय दादांचं स्वागत करतात. या सन्मानानंतर आदरणीय दादांच्या शुभहस्ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण,
यशा जागे ठेव.
ठीक आहे, ओके.
ए दत्ता, इकडे सन्मान सन्मान.
या ठिकाणी निवृत्त जे शिक्षक होतात त्यांचा सन्मान आदरणीय दादांच्या शुभ हस्ते आपण करतो. विजय शिंदे, विजय झिंगराव शिंदे, सुभाष बाबूराव लोणकर आणि राजकुमार पांडुरंग काटकर या तीन निवृत्त शिक्षकांचा सन्मान आदरणीय दादांच्या शुभ हस्ते आपण घेतो.
पुढं पुढं मध्ये मध्ये घे, मध्ये घे.
32 वर्ष ज्यांनी सेवा केलेली आहे ते विजय झिंगराव शिंदे सर 31 तारखेला 31/5ला ते निवृत्त होतात. त्याचबरोबर सुभाष बाबूराव लोणकर ते देखील त्याच दिवशी रिटायर्ड होत आहेत. 25 वर्ष त्यांची सेवा पूर्ण होणार आहे. ज्यांनी अनेक पिढ्या घडवल्या त्या सगळ्या शिक्षकांसाठी जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी करूयात. सुभाष बाबूराव लोणकर सर, त्यानंतर राजकुमार पांडुरंग काटकर सर, या तीनही शिक्षकांना आपण या ठिकाणी सन्मानित करतो आहोत आदरणीय दादांच्या शुभ हस्ते.
राजकुमार पांडुरंग काटकर यांची देखील 32 वर्ष सेवा झालेली आहे. या तीनही शिक्षकांचा आपण सन्मान करतो आहोत. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे, ज्यांच्या पुढाकारातनं, ज्यांच्या प्रयत्नातनं, ज्यांच्या संकल्पनेतनं आपला मुलांना मुलींना सायकल वाटपाचा इथं कार्यक्रम होते, 251 विद्यार्थी विद्यार्थिनींना, ते आपल्या गावचे सुपुत्र, परंतु सध्या कल्याण डोंबिवली परिसरामध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं काम करत असणारे आपले भारत बापू तावरे, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आपले शेजारच्या तालुक्याचे आमदार सचिन पाटील, दुसरे आमचे शेजारी दुसरे आमचे सहकारी फलटणचे शिवरूपराजे खर्डेकर, रामभाऊ ढेकळे, राजवर्धन शिंदे, विश्वासराव देवकाते पाटील, संभाजी होळकर, बाळासाहेब भाऊ तावरे, दत्तोबा येळे, स्वप्नील जगताप, आपले सरपंच चंद्रकांत तावरे, बाळू पाटील तावरे, निलेश तावरे, योगेश जगताप, सचिन सातव, प्रकाश तावरे, अनिल पाटील तावरे, सुरेश काका तावरे, बाळासाहेब भिकोबा तावरे, दादा पाटील तावरे, सचिन बाबा खलाटे, विजयप्पा तावरे, किरण तावरे, महेश अण्णा तावरे, आशिष तावरे, मदनराव देवकाते, माझे ह्या संस्थेचे जमलेले सर्व अध्यापक वर्ग, गावातील जमलेले प्रतिष्ठित नागरिक, माझे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, स्वतः भारत तावरे यांच्या बरोबर आलेले राहुल तावरे, सॉरी रोहन तावरे, यांचं काय नाव, सोहन तावरे, रोहन आणि सोहनचं नाव लिहिलं नाही अजून तुम्ही. मी तुला सांगितलं होतं सगळी नाव आहेत का काय राव तुम्ही. ज्यांचा आता रिटायर होत आहेत म्हणून निवृत्त होणाऱ्या शिक्षकांचा सन्मान केला ते विजयराव शिंदे, त्यांची 32 वर्ष कारकीर्द झाली. सुभाषराव लोणकरांची 25 वर्ष कारकीर्द झाली. राजकुमार काटकरांची 32 वर्ष कारकीर्द झाली. आपल्या भागातल्या मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण देण्याच्या करता, ज्ञान देण्याच्या करता अनेक शिक्षक लोक काम करत असतात. तसंच या तिघांनी देखील काम केलं.
त्यांचाही यथोचित सत्कार इथं आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने झाला आहे. आज खरं तर मी सुरुवातीला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज आपण एका अत्यंत स्तुत्य आणि प्रेरणादायी उपक्रमासाठी एकत्र आलेलो आहे. सांगवीचे आपले सुपुत्र आता मला भारत बापू सांगत होते की दादा, माझ्या पहिली ते चौथीचं शिक्षण ज्या वर्गात झालं तिथं मी संगणक दिला. आज मी बऱ्याचदा बघतो समाजामध्ये अनेक लोक पैसा कमवतात, कमवणाऱ्या कधीच सगळा पैसा वर घेऊन जात नाही, एक पैसा त्याला वर देता येत नाही.
हो, 2 मिनिटं, 2 मिनिटं घे लगेच. हो, अरे इकडे रस्ता चुकलो होतो ना आम्ही त्याच्यामुळे.
काळाचं नियतीचं बोलवणं आलं की गुपचूप निघून जायचं.
जस्ट आत्ताच चालू केलंय. लय पण नाही वेळ झाला.
पण द्यायची दानत असणारे फार कमी लोक समाजात बघायला मिळतात. गडगंज श्रीमंती असते पण द्यायची अजिबात दानत नसते. परंतु मी भारत बापूंचं विशेष कौतुक करीन, त्यांच्या दोन्ही मुलांचं कौतुक करीन की त्यांनी त्याच्यामध्ये मोठेपणा दाखवला.
हा, दिले दिले बघ.
आज 221 त्यांच्या पुढाकारातनं सांगवीच्या परिसरातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना इथं सायकल वाटप होतंय.
आली का बघ.
या निमित्तानं मी भारत बापू तावरे आणि संपूर्ण तावरे कुटुंबियांचा मनापासून बारामती तालुक्याच्या जनतेच्या वतीनं, स्वतः व्यक्तिशः माझ्या वतीनं त्या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
ऑफलाईन लाग. लाईव्ह आहे, लाईव्ह.
मागे देखील मला आठवत आहे, मी असाच इथं जात असताना हे कर्मवीर अण्णांची संस्था, रयत शिक्षण संस्था, एवढी देखणी वास्तू, परंतु असंच भारत बापूंच्या मनात आलं की आता हिला रंगरंगोटी दिली पाहिजे.
आलं ना? हा, लावलेले लावले.
जवळपास 16 लाख रुपये खर्च केले आणि संपूर्ण शाळेला रंगरंगोटी करून भारत बापूंनी दिली.
हा,
एवढा दिलदारपणा, एवढा मनाचा मोठेपणा बापू नेहमी दाखवत असतात.
दिले बॅटरी.
आजच्या या उपक्रमाच्या मुळे विद्यार्थी विद्यार्थिनींना सायकली तर मिळणारच आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या पुढच्या शैक्षणिक वाटचालीला त्यांना मदत होणार आहे.
काय बोलतो कळत नाही, तुझा आवाज येत नाही. हा हा, ठीक आहे, लाव.
तावरे कुटुंब गेले 3 दशकं सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत भारत बापू आणि त्यांचा परिवार अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतात आणि आपल्या सगळ्या बारामतीकरांच्या दृष्टीनं का सांगवीकरांच्या दृष्टीनं आनंदाची आणि अभिमानाची अशा प्रकारची बाब आहे. शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेले भारत बापू तावरे यांनी मोठ्या जिद्दीनं उद्योग क्षेत्रामध्ये पदार्पण करून कलर केमिकल्समध्ये मोठं यश मिळवलं.
बूम चालू कर, बूम चालू कर, बूम.
उद्योग क्षेत्रात मोठं यश मिळवलं असलं तरी भारत बापू तावरे आणि त्यांचा परिवार आपला मूळ सांगवी आणि सांगवीचा परिसर विसरलेले नाहीयेत.
कोणाकडे?
आपल्या मातीला, आपल्या माणसांना न विसरता त्यांनी त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. भारत बापू तावरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा तावरे परिवार सामाजिक बांधिलकी जपत जोपासत आलेला आहे आणि त्यांना त्यांच्या मुलांची पण, कुटुंबियांची पण अतिशय उत्तम अशा सुनांची पण अतिशय उत्तम अशा प्रकारची साथ आहे. आणि ही एक समाधानाची बाब प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असते. आज सांगवीच्या परिसरातल्या 15 शाळांच्या मधल्या जवळपास 251 विद्यार्थी विद्यार्थिनींना मोफत सायकल वाटप करून तावरे परिवारांनी, भारत बापूंनी एक मदतीचा हात पुढे केलेला आहे. तर या मुलींच्या शिक्षणासाठी प्रवासात एक नवा आत्मविश्वास हा भारत बापूंनी तिथं दिलेला आहे. ही केवळ सायकल नाही तर हे मुलींना मुलांना स्वावलंबन आणि शिक्षणाची संधी देणारं साधन आहे. शिक्षणाच्या दिशेने आत्मनिर्भरतेनं पुढं जाण्याचा खऱ्या अर्थाने मार्ग आहे, जो त्यांच्या आयुष्यात माइलस्टोन ठरेल याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. आणि त्याच्यामुळे आज मी बरेच दिवसांनी बारामतीमध्ये यायचं ज्यावेळेस ठरवलं त्यावेळेस मला सांगण्यात आलं की असा असा भारत बापूंचा कार्यक्रम घ्यायचा आहे. मी म्हणलं दुपारची वेळ असली तरी तुम्ही कार्यक्रम घ्या, एक वेगळा आगळा कार्यक्रम आहे. एका सायकलमुळे मुलींची शाळेतली उपस्थिती ही वाढणार आहे, शिक्षण सोडण्याचं प्रमाण ह्याच्यातून कमी होणार आहे आणि मुख्य म्हणजे त्या स्वतःच्या पायावर उद्याच्या काळामध्ये उभ्या राहू शकणार आहे. ग्रामीण भागात शिक्षण आणि सामाजिक परिवर्तनासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज असते आणि आम्ही पण राज्य सरकारच्या वतीनं, CSRच्या वतीनं, अशा वेगवेगळ्या योजनांच्या वतीनं अशा सायकल वाटपाचा कार्यक्रम घेत असतो. आजचा सायकल वाटपाच्या उपक्रमामुळे त्या सांगवीच्या परिसराला नवी शिक्षणाला चालना मिळणार आहे. आणि हा कार्यक्रम म्हणजे फक्त सायकल वाटप नाही तर समाजाच्या प्रगतीचा आणि पुढील पिढ्यांना संधी देण्याचा हा संकल्प आहे. त्याबद्दल खरोखरीच माझ्यासारख्याला मनापासूनचा आनंद आहे. सोम इंडस्ट्रीचं पण काम अतिशय उत्तम पद्धतीनं भारत बापू आणि त्यांची दोन्ही मुलं त्यांना त्याच्यामध्ये साथ देतात. त्यांचा उद्योग क्षेत्रात यशस्वी होत असताना त्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या घरच्या लोकांना ते विसरलेले नाहीयेत, हा एक खरोखरीच आनंदाचा गोष्ट आहे. आजच्या या उपक्रमामध्ये मी मुलांना मुलींना सांगेन, ज्यांना सायकली मिळालेल्या आहेत किंवा मिळणार आहे, आता माझं भाषण संपल्यानंतर आम्ही सायकल वाटप करणार आहोत, त्या प्रत्येक मुलीला आणि मुलांना माझं सांगणं आहे, तुम्हाला मिळणारी सायकल हे फक्त एक वाहन नाही. तुमच्या आई वडिलांनी फार अपेक्षा ठेवून तुम्हाला घडवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे, तुम्हाला मोठं बनवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे, तुमचं ज्ञान वाढवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. सध्या वाहनांची वर्दळ असते, वाहनं फास्ट ये जा करत असतात. मी तर बारामती तालुक्यातले अनेक रस्ते चांगले करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यात वेळेची बचत व्हावी, त्याच्यात इंधनाची बचत व्हावी, लोकांना सुलभ व्हावं, ह्या उद्देश माझा आहे. त्याच्यामुळे मुलींनी मुलांनी जे जे सायकलचा वापर करणार आहेत त्यांनी सुरक्षिततेनं सायकल चालवावी, अजिबात इकडं तिकडं लक्ष देऊ नये. आम्ही पण आमच्या शालेय जीवनामध्ये सायकलवरनंच बारामतीच्या MES हायस्कूलमध्ये जायचो आणि परत यायचो. परंतु तो काळ आणि त्यावेळेसची रहदारी आणि आताचा काळ आणि आताची रहदारी ह्याच्यात खूप मोठा फरक आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हाला भारत बापूंच्या प्रयत्नामुळं शिक्षणाच्या दिशेने हे एक मोठं पाऊल पडलेलं आहे. याचा उपयोग तुम्ही मुला मुलींनी जिद्दीनं आणि आत्मविश्वासाने करून घ्या, पुढे जा. शिक्षण हेच तुमचं उज्ज्वल भविष्य घडवेल आणि समाजात सन्मानानं तुम्हाला उभं राहण्यासाठी तुम्हाला ते मदत करेल. मी तुम्हा सर्वांना तुमच्या शैक्षणिक वाटचालीच्या करता देखील मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि भारत बापू तावरे आणि तावरे परिवारांनी सामाजिक कामात घेतलेला हा पुढाकार निश्चितपणे समाजासाठी प्रेरणादायी त्या ठिकाणी ठरेल. समाजात अशा उपक्रमांची नितांत गरज आहे आणि जेणेकरून शिक्षणात प्रगती व्हावी, विकास त्याच्यातनं साधला जावा, विकासाची ज्योत अखंडपणे आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये तेवत राहावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा भारत बापू आणि त्यांच्या दोन्ही मुलांना मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आपण आपले या ठिकाणी मार्गदर्शनपर विचार मांडले, हे विचार आम्हास नक्कीच प्रेरणादायी ठरतील. यानंतर श्री अनिल तावरे यांना मी विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं. श्री अनिल तावरे.
आजच्या या सायकल वाटपात राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांनी आवर्जून वेळ काढून या कार्यक्रमासाठी वेळ दिला, शोभा वाढवली, त्याबद्दल सन्माननीय अजितदादांचे सांगवी गावच्या वतीने, भरत बापू परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक असे आभार मानतो. त्याचप्रमाणे शेजारच्या फलटण तालुक्याचे आमदार सन्माननीय सचिनजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे शिवरूपराजे खर्डेकर साहेब, माळेगाव कारखान्याचे चेअरमन आदरणीय बाळासाहेब भाऊ विश्वास नाना पाटील, सचिनजी सातव, केशवबापू जगताप, योगेश भैया जगताप, त्याचप्रमाणे दूध संघाचे चेअरमन, मार्केट कमिटीचे चेअरमन खरेदी विक्री संघाचे चेअरमन, तालुक्यातील सर्व विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित राहिले. त्याबद्दल सर्वांचेच सांगवी गावच्या वतीने, भरत बापू परिवाराच्या वतीने हार्दिक असे आभार मानतो.
धन्यवाद तावरे साहेब. यानंतर मी आदरणीय दादांना विनंती करेल की या ठिकाणी उपस्थित असलेल्या विद्यार्थिनींना आपण प्रातिनिधिक स्वरूपात सायकलचं वितरण करावं.
तुम्ही कुठल्या? राहते बारामतीला, सातू शाळेत राहते. आम्ही मागाशी पगार आणि तुमची आई पण बारामतीला. आई कुठं कामाला? कुठल्या शाळेत? सातवा. तू तुम्ही सहावी, सातवा, तू सातवा. तू बेटा कुठं? हा, अरविंदराव चेअरमन. तुम्ही रामेश्वर. आता आता शाळेत कशाने जात होता? नक्की का? सायकल म्हणल्यावरती काढून द्यायचीच आहे. पुढं काय व्हायचं तुम्ही?
तुला? अरे वा, लगेच IPS तुझा तुला ही उंची कुठं कुठं? त्याला सिंगल बात कर जरा, उंच व्हायला पाहिजे. त्या कशात हाईट जरा, हाईट पण व्यवस्थित पाहिजे. तुला काय व्हायचं मग? पोलीस? काय सगळे पोलीस व्हायला निघाले. तू काय म्हण ए बेटा, तू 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 पण कठीण आहे का? सगळे बारामतीच पोलिसांनी भरून. ठीक आहे, ठीक आहे, thank you. मनापासून शुभेच्छा. चालायचं.
एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट सर. हे चालू करून द्या.
कागद खालचा उचला ना, ते हार घालतात.
हा, घाला घाला, चला, घाला हार घाला. चला चला चला.
चालत नाही इकडे.
नाही नाही, पण इकडचे आम्ही नाही ना पण. होय.